मित्रांनो, आज आपण ड्रिपरबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ड्रिपर हा झाडाच्या बुडक्यात न लावता 1 फूट अंतरावर लावावे. यामुळे झाडाच्या मुळ्यांची वाढ होते. काय काय शेतकरी नवीन काय करतो, झाडाच्या बुडक्यातच ड्रिपर लावतो, त्यामुळे मुळ्या जास्त लांबत नाहीत, पाणी शोषून घेण्याची क्षमता कमी होते ना बुडक्यात असल्यामुळे. जर थोडं 1 फूट लांब असले ना तर पांढऱ्या मुळ्या त्या ड्रिपरच्या ओलाव्यापर्यंत आपण बघा तर ओलाव्यापर्यंत जाऊ शकतात. हे बघा कसा ओलावा झाला इथं, हाताला माती नाही लागली पाहिजे आपली, अशी वापसा पद्धत कंडिशनमध्ये राहिली पाहिजे. आणि आपण बुडक्यात जर ड्रिपर ठेवला तर चिखल होतो. इथं बघा चिखल कसा झाला आहे बघा चिखल, आणि इकडं आहे का चिखल, इथं कसा चिखल माती आहे, वापसा पद्धत आहे या. यामुळे वापसा पद्धत नेहमी आपण ठेवलं पाहिजे. तर कशी वाटली आमची झाडं? ह्या बघा डाळिंबाची, हे 3 महिन्याचं झाड आहे इथं. आंतरपीक म्हणून आपण गवार घेतली आहे. जानेवारी महिन्यात लागण केली, जानेवारीच्या 20 तारखेला लागण केली गवारीची. हे बघा. पेरली आम्ही गवार मित्रांनो, कशी साधली या. हो, ट्रॅक्टरच्या साह्याने पेरली या. हे बघा कशी या, कशी टापोटाप साधली मित्रांनो. हो का, 4च फण, 7 मधले 3 बंद केले तर आपण 4च सोडले होते. डाळिंबाची झाडं आमची. तर कशी वाटली माहिती मित्रांनो, त्याबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं म्हणजे डाळिंबाची बघा एक खोड आणि अनेक खोडमध्ये किती फरक आहे या, तुम्हाला दाखवतो. हे बघा एक खोड आहे इथं, एक खोडमध्ये काय झालं या, बुडाची साईज वाढली या झाडाच्या. आणि अनेक खोडमध्ये तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा इथं बुडाची साईज वाढलेली नाही, त्यामुळे ही झाड आपल्याला एका वर्षात फळझाडासाठी उपयोगी येईल. आणि इकडं बघा किती फरक आहे, एका बुडक्यात अनेक बुडक्या धरायचे, मग अनेक फांद्या धरायचे म्हणलं तर. हो का, तुम्हाला किती किती जागा दाखवू. हो का, परत जागा आम्ही एक बंदा धरलेला आहे. हो का, इथं देखील एक बंद आहे. हो का, हे झाड, हे बुडका बघा ह्या झाडाचा, एक खोड या, कशी जाडी या. काय काय जागा 2-2 3-3 धरले आहेत आम्ही, काय काय जागा एकच खोड धरले आहे का इथं. अशी बरीच झाडं आमची 550 झाडापैकी 100 एक झाडं आम्ही एक बुडका धरले या. ट्राय घेतली मित्रांनो, पण ट्राय सक्सेस होणार आहे या. तर पुढचं प्लॉट करताना आम्ही एक खोडच पद्धत करणार आहे या. हे बघा एक खोड, बरीच जागांनी एक खोड केली आपण. तर जास्त खोड असले तर साईज होत नाही बुडांची.
मेथी इकडं मित्रांनो, मेथीला आपण टॉनिक मारले आता. मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा.